नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो पोलीस भरती जे मुलं करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो की गोळा फेक जो आहे, गोळा टाकण्याची जी टेक्निक आहे, गोळा हा किती मीटर टाकायचा असतो, गोळा टाकण्यासाठी ट्रिक कोणती वापरायची व गोळा टाकल्यानंतर आपण आपल्याला मार्क्स किती भेटतात त्याची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ मित्रांनो, गोळा हा पोलीस भरतीसाठी खूप महत्त्वाचा इव्हेंट आहे. गोळा फेकसाठी मित्रांनो साडेआठ मीटर, आठ पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर आपण गोळा टाकला तर पंधरा गुण गुण मित्रांनो आपल्याला भेटत आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही बघू शकता की गोळा फेकचं जे ग्राउंड असतं आपलं ते अशा प्रकारचं असतं. एक सर्कल असतो मित्रांनो, त्या सर्कलच्या बाहेर न जाता आपल्याला गोळा टाकायचा असतो आणि सर्कलच्या पुढे एक फळी लावलेली असती जी की पुढं आपल्याला दिसत आहे आणि त्यानुसार पुढं सहा मीटर पाच मीटर तुम्हाला अंतर ते पुढं दिसत असेल त्यानुसार तुम्ही गोळा टाकू शकता. आणि आउट ऑफ गोळा हा मित्रांनो कसा टाकायचा किंवा गोळा हा आउट ऑफ टाकण्यासाठी ट्रिक कोणती वापरायची ती संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. हे पहा, असं असतं गोळा फेकचं ग्राउंड. तर बघू शकता मित्रांनो, आपण एक तसाच सर्कल तयार करत आहोत. सर्कल तयार करण्यासाठी डिस्टन्स काय आहे ते आपण आत्ता डायग्रामच्या माध्यमातून बघितलं आहे. तर त्याच पद्धतीनुसार आपण एक सर्कल तयार केला आहे मित्रांनो टेपच्या साह्याने. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही एक सर्कल तयार करू शकता आणि ह्या सर्कलच्या बाहेर न जाता मित्रांनो आपल्याला गोळा टाकायचा आहे, कारण ज्यावेळेस आपली भरती होते भरतीच्या टायमिंगला सुद्धा एक असंच सर्कल असतं, फक्त त्या सर्कलच्या पुढे एक फळी लावलेली असते, ती की फळी आत्ता आपल्याकडे अवेलेबल नाही. पण ज्यावेळेस तुम्ही भरती दे द्यायला जाताल त्यावेळेस तिथं एक फळी असते, त्या फळीच्या पाठीमागं राहूनच आपल्याला गोळा टाकायचा आहे. आत्ता आपण डायग्राममध्ये बघितलं तशा पद्धतीने ग्राउंड असतं सेम. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे झालं सर्कलचं ग्राउंड आपण आखून झालं आहे. आता आपल्याला आखायचं आहे की लांबी त्याची की डिस्टन्स, त्याचं डिस्टन्स मित्रांनो असतं साडेआठ मीटर, आठ पॉईंट पन्नास मीटरपेक्षा जास्त जर आपण गोळा टाकला तर आपल्याला आउट ऑफ मार्क गोळ्याचे भेटतात. तर साडेआठ आठ पॉईंट पन्नास मीटर आपण टेपने मोजून एक अंतरवरती एक रेष वाढायची असते मित्रांनो आणि त्या रेषेच्या आपल्याला समोर गोळा टाकायचा असतो आणि त्या रेषेच्या जर समोर गोळा टाकला तरच आपल्याला आउट ऑफ मार्क भेटतात, म्हणजे पंधरा मार्क भेटतात. आणि जे आपली शारीरिक चाचणी आहे त्याच्यासाठी मित्रांनो सोळाशे मीटर रनिंगसाठी आपल्याला वीस गुण आहेत आणि पंधरा मीटर पंधरा मार्क आहेत मित्रांनो आपल्याला गोळाफेकसाठी आणि पंधरा मार्क आहेत मित्रांनो आपल्याला शंभर मीटर रनिंगसाठी. तर अशी मिळून आपली पन्नास गुणाची आपली शारीरिक चाचणी होत आहे पोलीस भरतीमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आठ पॉईंट पन्नास मीटरचा आपण टेपने मोजून एक माप घेतलेलं आहे आणि त्या आठ पॉईंट पन्नासमध्ये एक आपण अशी रेष मारलेली आहे. तर ह्या रेषेच्या आपल्याला पुढं गोळा टाकायचा आहे आणि त्याच्या रेषेच्या जर पुढं गोळा टाकला तरच आपल्याला मार्क्स भेटत आहेत मित्रांनो. आणि हा जो गोळा आहे मित्रांनो, हा गोळ्याचं वजन मित्रांनो सात किलो आणि साठ ग्रॅमपेक्षा जास्त वजन ह्या गोळ्याचं आहे मित्रांनो, म्हणजे साडेसात किलोपेक्षाही जास्त ह्या गोळ्याचं वजन राहतं आहे मित्रांनो.
तर हा गोळा मित्रांनो असा मानेवरती धरा किंवा तुमची जी प्रत्येकाची गोळा टाकण्याची ही टेक्निक मित्रांनो वेगवेगळी असू शकते. त्याच्यामुळे गोळा टाकण्यासाठी खास एक अशी स्पेशल ट्रिक कोणाकडेही नाही मित्रांनो. जसा तुम्हाला गोळा टाकता येतो त्या त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. फक्त तुम्ही गोळा टाकण्याची ट्रिक ही तुम्हाला तेव्हाच येईल ज्यावेळेस तुम्ही गोळा रोज दररोज त्याची प्रॅक्टिस करताल आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक ट्रिक येईल आणि तुमचा गोळा ॲटोमॅटिक वाढेल मित्रांनो. गोळा दुसऱ्या दुसरा मुला मुलगा असा गोळा टाकतो म्हणून त्याची कॉपी करून तुम्ही कधीही गोळा टाकू नका मित्रांनो, कारण प्रत्येकाची गोळा फेकण्याची एक वेगळी ट्रिक असते आणि ती ट्रिक आपल्याला जमत नसते. स्वतःचीच ट्रिक मित्रांनो स्वतःला तयार करावं लागते गोळा फेकमध्ये आणि ती ट्रिक तयार होण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त मेहनतच लागते आणि प्रॅक्टिसच लागते. प्रॅक्टिस जशी करताल तशी तुम्हाला ते गोळा फेकण्याची ट्रिकसुद्धा येते. कारण दुसऱ्याने ही ट्रिक वापरली म्हणून आपण ती ट्रिक वापरून कधीही मित्रांनो गोळ्यामध्ये सक्सेस होत नाहीत. त्याच्यासाठी थोडी ताकद, थोडी ट्रिक आणि थोडे आत्मविश्वास जर असेल तर गोळा तुमचा साडेआठ मीटरच्या पण पुढं जातो. बघा आत्ता मित्रांनो आपल्या एका मित्राने साडेआठ मीटर गोळा मित्रांनो टाकलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो आज पावसाचं वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं थोडा चिखल झाला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो गोळा टाकण्यासाठी थोडीशी परेशानी होत आहे. त्याच्यामुळं गोळा गोळा आपला एक दोन फूट महाग येत आहे मित्रांनो. पण मित्रांनो दोन गोळे मित्रांनो आपल्या फ्रेंडने आउट ऑफ टाकलेले आहेत. इतक्या खराब ग्राउंडवरती सुद्धा त्याचे ग्राउंड गोळा हा त्याचा आउट ऑफ गेलेला आहे. तर पोलीस भरतीच्या ठिकाणी तर मित्रांनो त्याचा आउट ऑफ गोळा जाणारच. त्याच्यामुळं गोळा टाकण्यासाठी मित्रांनो कोणतीही एक विशेष ट्रिक नाही, ती ट्रिक तुम्हाला स्वतःलाच तयार करावी लागते आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः ती ट्रिक ट्रिक तयार करताल त्यावेळेसच तुम्हाला गोळा फेकण्यासाठी ट्रिक स्वतः निर्माण होईल आणि तुम्ही तुमचा गोळा आउट ऑफ टाकताल. तर व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो धन्यवाद.